सध्या आपण ए आय बाबत अनेकदा ऐकतो. कृषी क्षेत्रात देखील ए आय आला आहे असं आपण अनेकदा ऐकलेलं आहे. गावागावात देखील याबाबत सतत वेगवेगळ्या चर्चा सुरू असतात. नवन पिढी देखील याबाबत सतत चर्चा करत आहे. हे नेमकं तंत्रज्ञान कसं आहे, यामध्ये काय केलं जाणार, कसं असणार, याबाबत सध्या वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. आणि त्यातच कृषी क्षेत्रात देखील हे ए आय आलं आहे असं आपण अनेकदा ऐकलेलं आहे. विशेषतः बारामती ॲग्रोचे उपाध्यक्ष सुभाष गुळवे यांनी ज्यावेळेस आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणुकीची रणधुमाळी सुरू होती आणि त्यावेळी त्यांनी अनेकदा त्यांच्या भाषणामध्ये हा ए आयचा उल्लेख केलेला होता. ए आयचा वापर करून शेतकऱ्यांनी शेती केली पाहिजे, त्यातून उत्पादन वाढवलं पाहिजे असं ते अनेकदा म्हणत होते. मात्र हे ए आय काय आहे याबाबत अनेकांच्या मनात प्रश्न आहेत. आज Karmala तालुक्यातील जातेगाव येथे ऊस शेतीतील आधुनिक कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय तंत्रज्ञान यावर चर्चासत्र झालं आणि या चर्चासत्राला बारामती ॲग्रोचे अध्यक्ष राजेंद्र दादा पवार हे उपस्थित होते आणि त्यांच्याकडूनच आपण पुढील पाच मिनिटात हे ए आय काय आहे हे जाणून घेणार आहोत. मी अशोक मुरुमकर. तर पहा नेमकं हे ए आय काय आहे आणि याबाबत बारामती ॲग्रोचे अध्यक्ष Rajendra Pawar यांचा याबाबतचा अभ्यास काय आहे आणि ते नेमकं आवाहन काय करत आहेत आणि याचा वापर करून आपण शेतीसाठी कसा फायदा करून घेऊ शकतो हे आपल्याला पुढच्या पाच मिनिटात समजणार आहे.
ॲक्च्युअल काय झालंय, ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या वतीने की यात सगळ्यात पहिल्यांदा जो भाग घेतला तो आमचे ट्रस्टी प्रतापराव पवार, जे सकाळचे सकाळ पाहतात ते, तर ते ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीत गेले होते आणि तिथं एक महाराष्ट्रीयन अजित जावकर म्हणून आहेत, त्यांच्याशी बोलणं करून मग त्यांच्या लक्षात आलं की हे ए I technology ही शेतीसाठी खूप उपयोगी पडेल. पण त्यांनी आपल्या इथं पहिल्यांदा ती आणली आणि त्यानंतर मग आमच्या काही टीमनी त्याच्यावर दोन वर्ष काम केलं आणि मग ही सगळ्या महाराष्ट्रात उपयोगी होईल असं वाटल्यानंतर, खरं तर महाराष्ट्र नाही अख्ख्या देशात त्याचा उपयोग होईल. मग सुरुवातीला आपण एक हजार एकरावर अख्ख्या महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या जिल्ह्यातनं हा प्रयोग राबवायचा ठरवलं आणि त्याप्रमाणे गेल्या वर्षी तेवढे शेतकऱ्यांना आपण दिलेले आहेत. त्याचे रिझल्ट अतिशय चांगले आल्यामुळे, कारण पाण्याची जवळजवळ चाळीस टक्के बचत होती, खताची सुद्धा चाळीस टक्के बचत होती आणि उत्पन्नात जवळजवळ पन्नास साठ टक्क्यापेक्षा जास्ती वाढ होते. आणि या याच्यामुळे अख्ख्या महाराष्ट्राचं हे जे शुगर इंडस्ट्रीचं गणित बदललं जाईल. यामुळे हे आपले प्रतापराव पवार किंवा आमची संपूर्ण संस्था यात मोठ्या प्रमाणात भाग घ्यायचं ठरवलं आणि त्याप्रमाणे आम्ही ह्याचा प्रसार करतोय. खरं दोन वर्ष हे काम चाललेलं आहे. कृषी विकास ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टवर आपण पहिल्यांदा प्रयोग घेतला आणि आता शेतकऱ्यांच्या अख्ख्या महाराष्ट्रात घेतलेला आहे आणि त्याचा रिझल्ट चांगला आल्यावर आपण आता ही सुरुवात करतोय. आणि आता सुद्धा सातशे आठशे शेतकऱ्यांनी नोंदवलेलं आहे आणि हे पाहून आपोआप शेतकरी शेवट शेजाऱ्याचा कसा फायदा आहे हे बघितल्यानंतर त्याच्यावर तो निर्णय घेईल. खर्च फार येत नाही, कारण याच्यात काही पवार साहेब, अजितदादा आणि काही शिखर बँक आणि डिस्ट्रिक्ट बँक यांची आणि बाकीचे सगळे त्यांचे कोण जयंत पाटील साहेब असतील किंवा बाकी जे प्रमुख आहेत व्ही एस आयचे, त्या सगळ्यांची एक मिटिंग झाली होती आणि त्यात त्यांचं ठरलेलं आहे की डिस्ट्रिक्ट बँकेच्या वतीने काही सबसिडी द्यायची, काही व्ही एस आयच्या वतीने द्यायची आणि काही कारखाने देतील. असं जर केलं तर शेतकऱ्यांना फार मोठा याच्यात खर्च येईल असं वाटत नाही. तर माझे वडील आप्पासाहेब पवार किंवा मणिबाई देसाई या सगळ्यांनी गाईच्या बाबतीत जो प्रसार केला त्याला काही वर्ष लागली. त्यानंतर ड्रीपच्या बाबतीत माझ्या वडिलांनी खूप मोठा त्यात सहभाग होता त्यांचा, जवळजवळ वीस एक वर्ष त्यांनी त्यांची स्वतः आयुष्यातली वेचली, त्यालाही काही वेळ लागला. पण आता ते थांबून चालणार नाही आणि आताची जी पिढी ती अतिशय तत्पर आहे आणि ती स्वीकारल्याशिवाय राहणार नाही. मला असं वाटतं की देशाच्या दृष्टीने आपण विचार केला पाहिजे. एक आपण तुम्ही या परिसरात उजनी धरण आपण बघतो, उजनी धरण एवढं मोठं महाराष्ट्रातलं उजनी धरण आहे. हे जर असं जर त्याला इच्छाशक्ती पाहिजे, शेतकऱ्यांची इच्छाशक्ती पाहिजे आणि सरकारमध्ये जे जे कोणी सहभाग घेतात त्यांची इच्छाशक्ती पाहिजे. त्या दोघांनी जर ठरवलं आणि जर ए आय आणि ड्रीपवर जर हे अख्खी उजनी जर आणली तर बारा उजन्या तयार होतील की ज्याला खर्चही लागणार नाही, तेच पाणी, तेच म्हणजे तोच खर्च झालेला खर्च, फक्त प्रत्येक ठिकाणी जर त्यांनी पाईपलाईन काढून लोक शेतकऱ्यांना पाणी दिलं तर वीज सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वाचेल आणि जे वाचलेलं पाणी इतर महा उर्वरित महाराष्ट्रासाठी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वापरता येईल. परंतु याला खूप मोठ्या प्रमाणात इच्छाशक्ती पाहिजे.
आता हे कुठल्या कुठल्या पिकांवरती अ, काम करेल?
आज आपल्याला जे पूर्ण माहिती आहे, कारण हे शेवट ह्याला म्हणतात कृत्रिम बुद्धिमत्ता, त्यात आपल्याला हा डेटा घालावा लागतो. तर ऊसाच्या संदर्भात आपल्याला मोठ्या प्रमाणात माहिती होती म्हणून तो सर्व डेटा आपण त्यात घातला होता की ज्याला कृत्रिम बुद्धिमत्ता तयार झाली. पण यंदाच्या वर्षी आपण ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टवर तूर, कांदा, कारण कांदा खूप मोठ्या प्रमाणात आपल्या महाराष्ट्रात घेतला जातो, तूर एक घेणार आहे, त्याचबरोबर केळी पण मोठ्या प्रमाणात वाढत आहेत आणि ऊस, ही चार पिकं आपण घेणार आहे.
पण आमच्या संस्थेला मर्यादा आहेत, कारण हे काम युनिव्हर्सिटीसारख्या संस्थांनी किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटची ज्या मोठ्या संस्था आहेत किंवा त्यांचे मोठे फंड्स असतात त्यामार्फत हे काम जर केलं तर सगळ्या पिकांवर करता येईल आणि सगळ्या पिकांना याचा खूप मोठ्या प्रमाणात उपयोग होऊन कमी जमिनीत जास्ती उत्पन्न निर्माण होईल. मी असं म्हणतो की आता जमिनी कमी होत चाललेल्या आहेत, खर्च शेतीतले वाढत चाललेले आहेत, म्हणजे अगदी मजुरीपासून ते खतापासून हे सर्व आपल्याला वाचून जर शेती आपल्याला परवड परवडण्यासारखी करायची असेल तर तरुण शेतकऱ्यांनी ए आय शिवाय त्यांना पर्याय नाही.